बस अरे वा. हॅलो हॅलो बस अरे वा. शाबास.
नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
उठ, उठ परशुरामा, तुझी ही भक्ती पाहून मी तुला प्रसन्न झालोय. आपणास काय पाहिजे ते मागून घ्यावे.
हे महादेवा, तुम्ही मला असा वर द्या की आजपासून तुम्ही माझे गुरु आहात असा मला वर द्या.
ठीक आहे परशुरामा, मी तुझा गुरु होण्यास तयार आहे, परंतु तू ह्या परशु बरोबर खेळणार आहे, म्हणून तुझे नाव परशुराम असं ठेवत आहे. जा जा, तू अजिंक्य होशील.
ठीक ठीक आहे गुरुदेव, गुरुदेव ठीक आहे. <laughs> आज माझी प्रतिज्ञा पूर्ण झाली. मी शंकर देवांना प्रसन्न करून गुरु करून घेतले. आता आता मला कशाचीही भीती नाही. <laughs>
नारायण नारायण. परशुरामाच्या नगरात आता नारदाची स्वारी आली भेटाया, नारदाची स्वारी आली. परशुरामाच्या नगरात आता नारदाची स्वारी आली भेटाया, नारदाची स्वारी. रामाच्या नगरात आता नारदाची स्वारी आली भेटाया, नारदाची स्वारी आली. नारायण नारायण. हे परशुरामा, फार चांगली योजना आखली.
होय.
त्या शंकर देवांना प्रसन्न करून त्यांना गुरुही बनवून घेतलीस. नारायण नारायण
होय नारदा, आता मला कशाचीही भीती नाही. मी त्या शंकर देवांना गुरु करून घेतलंय, आता मला कशाचीही भीती नाही.
नारायण नारायण. हे परशुरामा, भक्त तू फार कुशल दिसत आहेस, परंतु हो, तुझ्या मातेने दिलेल्या शब्दाचं पालन कर म्हणजे झालं.
होय. नाही नाही नारदा, मी माझ्या मातेच्या शब्दाचं पालन करणार नाही. कारण कारण त्या क्रांतीवीरानं माझ्या पित्याला ठार केलं. त्याला ठार करून त्याच्या रक्ताचा टिळा माझ्या पित्याला तर्पण करीन, तरच तो माझा परशुराम आहे. दादा, हे मग चाललो त्या क्रांतीवीराचा बदला घेण्यासाठी चाललो चाललो.
नारायण नारायण. रागाने लाल झालेला परशुराम आता निघून गेला आहे. काहीतरी वेगळाच अनर्थ करणार आहे. परंतु हो, शंकर देवांना सावध केलं पाहिजे. नारायण नारायण. नमो आदि गण हा सोंग गजानन, नमो आदि गण हा सोंग गजानन, देवतार वंदिया गणरायाला, नारदाची आली त्रिभुवनाला, नारदाची स्वारी आली त्रिभुवनाला. नारायण नारायण.
नाथा नारदी, आज या कैलासी अचानक कसं काय येणं केलं?
हे शंकर देवा, त्या परशुरामाने आपल्याला प्रसन्न करून घेतले आणि गुरुही बनवून घेतले, पण त्या गुरुच्या बलावर मोठी प्रतिज्ञा केली आहे. नारायण नारायण.
तुझं बोलणं ठीक आहे, परंतु त्याने मला गुरु मानलं असलं तरी माझ्या आज्ञेशिवाय तो काही करू शकत नाही. त्याला शांत करण्याचे काम मी करतो. आपण चिंतामुक्त असावे.
शंकर देवा, मोठा अनर्थ घडेल म्हणून म्हणतो नारायण नारायण. हर हर शिव शंकर तुझे बर्फाचे डोंगर, हर हर शिव शंकर तुझे बर्फाचे डोंगर, चार धामाचा तुझा महिमा स्वर्गाहून सुंदर, चार धामाचा तुझा महिमा स्वर्गाहून सुंदर.
हर हर शिव शंकर तुझे भस्माचे डोंगर, हर हर शिव शंकर तुझे भस्माचे डोंगर, चार धामाचा तुझा महिमा स्वर्गाहून सुंदर, चार धामाचा तुझा महिमा स्वर्गाहून सुंदर.
परशुरामा, हा परशु घेऊन एवढ्या क्रोधाने कोठे चालला आहेस?
अरे कार्तिवीर्या, ज्याने माझ्या पित्याचा खून केला त्याचा त्याचा बदला घेण्यासाठी मी आलो आहे.
शक्य नाही, शक्य नाही पोरा, कारण तुझ्या पित्याचा वध मी केला आहे. तू माझं काही करू शकत नाहीस.
अरे कार्तिवीर्या, अरे कार्तिवीर्या, माझा गुरूंचा आशीर्वाद घेतला असता तर तुला इथं ठार केला असता. माझ्या गुरूंचा आशीर्वाद घेतल्याशिवाय मी काहीच करू शकत नाही.
अरे पोरा, तूच काय, तुझा गुरु सुद्धा मला काही करू शकत नाही.
नाही नाही, इथं तुझा मुंडका उडून तुझ्या रक्ताचा टिला माझ्या पित्राला तर्पण केला असता. कार्तिवीर्या, हे हे समजू नकोस. हा हा बघ चाललो माझ्या गुरुवरांचा आशीर्वाद घेण्यासाठी. माझ्या गुरुवाराचा आशीर्वाद घेतल्याशिवाय मी काहीच करू शकत नाही.
जा. कसा पळून गेला, पळत ना पळून. परशुरामा, अरे तूच काय, सारे सारे या सारे माणसाला भिवून सगळे आवाजाने थरथर कापत असतात, परंतु परंतु तू माझं काहीच करू शकत नाही.
आपल्या आज्ञा घेण्यासाठी मी आलो आहे. त्या कार्तिवीरांना माझ्या पित्याचा खून केला, त्याचा बदला घेण्यासाठी मी आलो आहे तेव्हा आपली आज्ञा हवी.
परशुरामा, मी तुला आज्ञा देण्यास तयार आहे, परंतु तुझ्या मातेच्या शब्दाचे पालन कर, नाही नाही तर अनर्थ घडेल.
नाही नाही गुरुदेव, मी मातेच्या शब्दाचं पालन करणार नाही, कारण कारण त्या कार्तवीर्यानं माझ्या पित्याला ठार केलं. त्याचा बदला घेतल्याशिवाय मी राहणार नाही. माझ्या माझ्या कल्याण झालं, माझ्या कल्याण नाही नाही नको झालं. माझ्या माझ्या पित्याचा बदला घेतल्याशिवाय मी अरे एक वेळा नाही तर एक वेळा पृथ्वी निःशस्त्र केली आहे.
परशुरामा, परशुरामा, क्रोधाला आवर घाल, काहीतरी अनर्थ घडेल.
नाही नाही, माझ्या कल्याण झालंय. हे गुरुवर्य, माझ्या त्या कार्तवीर्याला ठार मारणार. मला माझ्या कार्तवीर्याला मारून सोडणार. नाही. अरे कार्तवीर्या, अरे असा खाली बसून काय करतायस? तुझा आवाज. अरे परशुरामा, असा खाली बसून काय करतायस? हा परशुराम, हा परशुराम तुला ठार करण्यासाठी आलाय.
<laughs> परशुरामा, आज तू पुन्हा युद्ध करण्यासाठी आला आहेस.
और कार्तवीर्या,
<laughs> अरे मला कार्तवीर्य म्हणतात.
अरे
माझ्या समोर माझ्या समोर सर्व थरथर थरथर कापतात आणि पोरा, अरे पोरा काय करणार?
अरे कार्तवीर्या, तुझा मुंडका चटून तुझ्या रक्ताचा टिला माझ्या पितरांना तर्पण करणार. त्यालाच नाव माझा परशुराम सांगेल.
तू माझा मुंडका उडवून तुझ्या पित्याला तर्पण करणार.
होय.
अरे पोरा, तुझ्या बापाला धार केला तिथं तुझं काय?
नाही, मी माझ्या बापाचा बदला घेतल्याशिवाय मी जाणार नाही. अरे एक वेळा नाही तर एक वेळा मी पृथ्वी निशस्त्र केली आहे तुझा तुझा बदला घेण्यासाठी.
अरे मग काय पाहतोय?
पाहतोस काय?
नारायण नारायण भवना माझ्या जपता माळा, भवना माझ्या जपता माळा, धन्य जगी जाहले, धन्य जगी जाहले, मुखी हे नाव प्रभूचे जागले, मुखी हे नाव प्रभूचे जागले.
भावना माझ्या जपता माळा, भावना माझ्या जपता माळा, धन्य जगी झाले, धन्य जगी झाले, नमन तुझे लागले मुखिया, नाव प्रभूचे लागले.
भवना माझ्या जपता माळा, पवना माझा जपता माळा, धन्य जगी जावले, धन्य जगी जावले, नाव प्रभूचे गाजले मुखे, नाव प्रभूचे गाजले. नारायण नारायण. हे शंकर देवा, त्या कार्तवीर्याला ठार करून त्या परशुरामाने आपली प्रतिज्ञा पूर्ण केली शेवटी. नारायण नारायण.
परशुराम हा क्रोधित झाला आहे. आपली प्रतिज्ञा त्याने शेवटी पूर्ण केली.
शंकर देवा, परशुरामाने आपली प्रतिज्ञा पूर्ण केली शेवटी. मग तो आता आपला आशीर्वाद घेण्यासाठी कैलासी येईलच नक्की. नारायण नारायण.
तुमची वाणी खोटी ठरणार का नाही, हे तितकं सत्य आहे, कारण तो कैलासी येणारच.
भाव अंतरीचे हळवे जसे जुई फुल, भाव अंतरीचे हळवे जसे जुई फुल, स्वतःच्याच सुगंधाचे, स्वतःच्याच सुगंधाचे स्वतःलाच भूल, तुझे नाव मुखी घेता तुका भारावले, तुझे नाव मुखी घेता तुका भारावले, तुझे नाव मुखी घेता. भाव
जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाचे, स्वतःच्याच सुगंधाचे, स्वतःलाच
भाव अंतरीचे हळवे जसे जुई फुल, भाव अंतरीचे हळवे जसे जुई फुल, स्वतःच्याच सुगंधाचे स्वतःच्याच सुगंधाचे स्वतःलाच फुल, तुझे नाव मुखी घेता सुख भारावले, तुझे नाव मुखी घेता सुख भारावले, तुझे नाव मुखी घेता.
मी गणेश महान जात आहे. कोणी आल्यास या द्वारावर आत येऊ देऊ नकोस.
हॅलो.
येतो मी.
अरे गणेश देवा, माझी प्रतिज्ञा पूर्ण करून मी कैलासी आलो आहे. तेव्हा मला शंकर महादेवाचा आशीर्वाद घ्यायचा आहे, तेव्हा मला आत जाण्यास परवानगी द्यावी.
नाही परशुरामा, शंकरदेव आता आश्रमात गेले आहेत. थोडा वेळ थांब, नंतर तुला आत सोडतो.
अरे गणेश देवा, मी त्या शंकर देवाचा आशीर्वाद घेऊन मी लगेच परत येतो.
परशुरामा, तू काही बोल, मी तुला आज सोडणार नाही. मी या दारावर राखणदार म्हणून उभा आहे.
अरे गणेश देवा, शंकरदेव मला कधी उलट बोलले नाही आणि तू मला अडवतोस.
तू काहीही बोल आणि काहीही कर, तुला आज तुला आज सोडणारच नाही.
माझी एवढी कोशिश असेल, या परशुने या परशुने तुला ठार करतो.
बोल. अरे वा! अरे बस.
आज.
अरे परशुरामा, हे तू काय केलेस? बाल गणेशाचा एक दात तोडलास.
शंकर देवा, चुकलो मी, मला माफ करा. तुम्ही दिलेला परशु, या परशुने या गणेश गणपती देवाचा एक दात तोडला. हा परशु मी गणेशाला देत आहे. तेव्हापासून या गणपतीला एकदंत नावाने ओळखले जातील. म्हणून सांगतो, या जगामध्ये आजपासून या गणपतीला एकदंत नावाने ओळखले जातील.